नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा. बघूया या दिवसातील सर्वात महत्त्वाची बातमी.
आज दिनांक 23 मार्च 2025 रोजी चैतन्य पब्लिक स्कूल अब्दुललाट येथे उल्हास नवभारत साक्षरता अभियान 2024-25 मूल्यमापन चाचणी मोठ्या उत्साहात संपन्न. भारत देशात कोणीही निरक्षर राहू नये यासाठी केंद्र शासनाने नवभारत साक्षरता कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. यामध्ये 150 गुणांच्या पेपरमध्ये वाचन, लेखन आणि संख्येचे ज्ञान असे प्रत्येकी 50 गुणांचे प्रश्न देण्यात आले होते. नवसाक्षर लोकांना वाचणे, लिहिणे याचबरोबर गणित, बँकेचे व्यवहार येणे आवश्यक आहे. भारतातील नागरिक 80% साक्षर तर महाराष्ट्रातील 87% लोक साक्षर आहेत. मूलभूत साक्षरता, आकडेमोडीचे ज्ञान, महत्त्वाचे जीवन कौशल्य, मूलभूत शिक्षण, व्यावसायिक शिक्षण या पार्श्वभूमीवर ही चाचणी घेण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शरद काळे सर, ज्येष्ठ अधिव्याख्याता डाएट कोल्हापूरच्या अंजली रसाळ मॅडम यांच्या अधिपत्याखाली प्रशालेचे सहाय्यक शिक्षक सत्यम पाटील सर, आरती बेटकळे मॅडम यांनी परिश्रम घेतले व ही चाचणी मोठ्या उत्साहात पार पडली. बघत राहा फक्त Shivrajya News.